कोकणातील Dashavtar, नवस, Rakhandar, खून, तपास, देवाचा माणूस, प्रेम, पाण्यातील मत्स्य अवतार आणि खूप सारा सस्पेन्स घेऊन येत आहे Dashavtar चित्रपट. Dashavtar चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला. ट्रेलरचं काम असतं उत्सुकता वाढवणं आणि हा ट्रेलर खरंच उत्सुकता वाढवणारा आहे.
पार पाडूचो असा महाराजा. आणि जर
या ट्रेलरमध्ये जे दृश्य दाखवले गेले आहेत त्यानुसार एकंदर कथा काय असेल याचा अंदाज लावता येत नाही. एव्ही प्रफुल्लचंद यांनी दिलेले सस्पेन्स थ्रिलर पार्श्वसंगीत, मधून मधून प्रत्येक कॅरेक्टर्सची झलक मूव्हीबद्दल उत्सुकता वाढवतात. तर चला मग जाणून घेऊयात या ट्रेलरबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी योगेश स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. Dashavtar ही कोकणातील एक प्रसिद्ध लोककला आहे. यामध्ये कलाकार विष्णूच्या दशावतारांची कथा मांडत असतात. जास्त करून श्रीराम, परशुराम, वामन आणि श्रीकृष्ण हे चार अवतार साकारले जातात. Rakhandar हा गावची तसेच जमिनीची राखण करतो असे मानले जाते. मग हा माणूस असू शकतो किंवा एखादा प्राणी, मग तो काळ्या बिबट्याही असू शकतो. या राखणदाराकडे दैवी शक्ती असते. Dashavtar आणि Rakhandar या दोन मुख्य गोष्टींसभोवती हा ट्रेलर फिरतो. त्यात जंगलतोड होते, गावात खून होत आहेत आणि त्या खुनाचा प्रकार थोडा गूढ असल्याचे समजते. या खुनांच्या तपासासाठी गावात पोलीस आले आहेत. एक नेता आहे, तो आपला कोणता तरी स्वार्थ साधायचा बघतोय. बहुधा जंगलतोड होते तिथेच त्याचे पैसे इन्व्हॉल्व असतील. घनदाट जंगलात हा Rakhandar, त्याचे जे शिल्प आहे ते खूपच इंटरेस्टिंग दाखवले आहे. एक दैवी आकृती, तिच्या खाली डायनासोर सारखा प्राणी, भोवताली साप, त्यानंतर हे आगीचे रिंगण. हा ट्रेलर पाहता Kantaraप्रमाणेच कथा असल्याचे जाणवते. तसेच या दोघांमध्ये एक साम्यता तर आहेच. चेहऱ्यावर रंग लावून वेशभूषा करून सादरीकरण करणं ही महत्वाची साम्यता आढळून येते. तसेच दोन्ही चित्रपट हे आपल्या मातीशी जोडलेल्या गूढ लोककथेवर आधारित आहेत. पण खरं काय ते आपल्याला चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल. चित्रपटाचा सस्पेन्स थीमनुसार कास्टिंग परफेक्ट आहे. ट्रेलर तर इतक्या छान प्रकारे एडिट केला आहे की सर्व कॅरेक्टरची झलक तर दिसते, पण कोण नायक कोण खलनायक काहीच समजत नाही. ट्रेलरमध्ये Dilip Prabhavalkar यांचं हे पांढरे कपडे घातलेला जे रूप आहे हाच त्यांचा शेवटचा दशावताराचा प्रयोग असावा, कारण ट्रेलरची सुरुवात होते तेव्हा याच पात्राची ते वेशभूषा करताना आपल्याला दिसतात.
च्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
तेथून जंगलात हाच वेश, मग याच वेशात ते चालत येत आहेत. इथे सुद्धा पाठमोरी याच रूपाची झलक दिसते. अजून महत्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रेलर बघता Dilip Prabhavalkar हे एक वयस्क आणि विनोदी पात्र म्हणून समोर येत आहेत. पण यात एक सीन आहे ज्यामध्ये चिखलात एक व्यक्ती आहे, तिचा तोंड कोणीतरी दाबलेलं आहे. जर तुम्ही टीजर पाहिलात तर हा तोंड दाबणारा व्यक्ती दुसरं कोणी नसून Dilip Prabhavalkar आहेत. इमॅजिन करा हा काय भन्नाट सीन असेल. प्रभावळकर सरांचं पात्र कितीही गमतीशीर वाटलं तरी तात्या विंचू आणि इनामदार हे पात्र विसरून चालणार नाही. तुम्हाला या ट्रेलरविषयी काय वाटतं ते कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.